नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
एहरा नॅशनल पार्टीकडून हातकणंगले मतदारसंघासाठी दत्ता मांजरे तारदाळकर यांची उमेदवारी जाहीर. एहरा नॅशनल पार्टी he All India Woman Right Association संलग्न संयुक्त राष्ट्रसंघ निगडीत असून सदर पार्टीचे देशामध्ये लोकसभेसाठी उमेदवार निवड केले जातात. त्यामध्ये 2024च्या लोकसभेचा उमेदवार म्हणून दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी निवड करण्यात आली आहे. तसेच सदर पक्षाचे उद्दिष्टे असे आहेत की सर्वसामान्य नागरिकांना राहण्यासाठी घरे, 24 तास मुबलक पाणी, नोकरी, मोफत शिक्षण, मोफत दवाखाना, कमी दरात वीज अशा अनेक उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी एहरा नॅशनल पार्टी ही अग्रेसर म्हणून काम करत असते व सर्वसामान्यांच्या हक्केला धावून जाणारा कार्यकर्त्यांची निवड करून त्यांना लोकसभा, विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे केले जाते. ज्यामध्ये त्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून दत्ता मांजरे तारदाळकर यांची चर्चा व नागरिकांची मागणी असल्याने एहरा नॅशनल पार्टी यांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना लोकसभा उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमास All India Human Rights Maharashtra राज्य गव्हर्नर दिलावर मकानदार इचलकरंजी, दस्तगीर बागवान रुई, सुनील शिंदे तारदाळ, श्रीकांत कांबळे तारदाळ, अशोक गुंडाप्पा स्वामी कोरोची, डॉक्टर शर्मा साहेब यड्राव, डॉक्टर इंगळे साहेब इंगळी, दत्तात्रय गोडबोले हुपरी, सचिन कुरणे यळगुड, विलास कोळी चिपरी, पांडू पाटील हुपरी, दस्तगीर बांदार बाबा, बाळू कांबळे चंदूर, शहाबुद्दीन घुडुबाई हुपरी, सिद्धू बडवे शहापूर, राणी कांबळे कबनूर, सुनीता मांजरे इचलकरंजी, जयश्री आठवले मिरज, विमल मांजरे इचलकरंजी, संगीता पवार जयसिंगपूर आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. स्वराज्य ग्राहक निवाडा फाउंडेशन कार्याध्यक्ष दत्तात्रय गोडबोले. आमच्या एरा नॅशनल पार्टी व ऑल इंडिया ह्युमन राईट्स संलग्नित माननीय श्री दत्तात्रय मांजरेकर यांना लोकसभेचे हातकणंगले मतदारसंघात आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते, स्वराज्य फाउंडेशन व आमचे ऑल इंडिया ह्युमन राईट्सतर्फे मागणी केली होती आणि ते तिकीट त्यांना मिळालेलं आहे. त्यासाठी मी आमच्या सर्व संघटनेचे पदाधिकारी यांच्यामार्फत श्री माननीय श्री दुवासाहेब यांचे आभार मानतो व दत्तात्रय मांजरेकरांना पुढील कार्यात यश लाभू दे. धन्यवाद.